ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। मंगलमूर्ति सद्गुरु मिलवै सर्वाधार मंगलमय मंगल करण विनवो बारंबार। श्री सद्गुरु महाराज की जय। आज आपण संतमतची मूलतत्वे काय आहेत त्याविषयी चिंतन करणार आहोत. प्रथमतः आपण मूलतत्वे म्हणजे काय याविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ज्याप्रमाणे माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या हरिपाठामध्ये 28 अभंग आहेत आणि 28 अभंग म्हणजे काय, हे 28च का, तर चंद्राच्या 16 कला आणि सूर्याच्या 12 कला अशा दोन्ही मिळून 28 कला होतात. आणि ह्या दोन्ही 28 कला असल्यामुळं माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी 28 अभंग लिहिलेले आहेत. आणि 28 अभंगाद्वारे आपण ईश्वर प्राप्ती कशा प्रकारे करायची, ईश्वर प्राप्ती करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपण कोण आहोत, ईश्वर कोण आहे, ईश्वर कुठं आहे, या संदर्भातलं ज्ञान हे हरिपाठात लिहिलेलं आहे. हरिपाठ म्हणजे काय, तर प्रत्यक्षात ब्रह्मज्ञान आहे.
ब्रह्मज्ञान जेव्हा भगवान श्रीकृष्णाने द्वापार युगामध्ये अवतार घेऊन भगवद्गीता सांगितली अर्जुनाला, तर अर्जुनाला जेव्हा भगवद्गीता सांगितली म्हणजे ते म्हणजे प्रत्यक्ष ब्रह्मज्ञान होतं. पण ते संस्कृत भाषेमध्ये असल्यामुळं कालांतरानं ते लोकांना समजत नव्हतं. आणि नंतर कलियुगामध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी त्याच भगवद्गीतेचा मराठीमध्ये भावार्थ केला. म्हणजे ते मराठीमध्ये प्युअर मराठी नसून ते एक ओवी स्वरूपातलं हे असल्यामुळं, ओवीबद्ध केल्यामुळं ते थोडंसं आणि थोडं त्याचा जी व्याप्ती आहे ती खूप मोठी असल्यामुळं लोकांना तेही ऐकायला वेळ मिळत नव्हता. म्हणून त्या भगवद्गीतेचं जे मराठीमध्ये अनुवाद केला आणि त्याला नाव दिलं ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका. ही भावार्थ दीपिका या ग्रंथाची व्याप्ती जास्त असल्यामुळं त्याचंच संक्षिप्त रूप जे आहे ते हरिपाठ आहे. आणि या हरिपाठाचं जे 28 अभंग आहेत ते 16 कलांनी युक्त असल्यामुळं ते 16 कलाच्या स्वरूपात हे 28 अभंग आहेत. आता ज्ञानेश्वर महाराजांनाही 800 वर्ष झाले. आता 800 वर्षापासून हरिपाठ चालू आहे. तेच 28 अभंग परमाराध्य संत सद्गुरू महर्षी मेंही महाराजांनी 28 ओळींमध्ये, म्हणजे त्या 28 अभंगाचंही संक्षिप्त रूप हे 28 ओळींमध्ये, म्हणजे ह्या 28 ओळींमध्ये त्याचं पूर्ण सार आलेलं आहे. ते सार अशा पद्धतीनं आहे. श्री सद्गुरु की सार शिक्षा याद रखनी चाहिए, अति अटल श्रद्धा प्रेम से गुरु भक्ति करनी चाहिए. मृगवारी सम सबही प्रपंचन, विषय सब दुख रूप है, निज सूरत को इनसे हटा प्रभु में लगाना चाहिए.
अव्यक्त व्यापक व्याप्य पर जो राजते सबके परे, उस अज अनादि अनंत प्रभु में प्रेम करना चाहिए। जीवात्मा प्रभु का अंश है, जस अंश नभ को देखिए। घटमट प्रपंचन जब मिटे नहीं, अंश कहना चाहिए। ये प्रकृति द्वय उत्पत्ति लय हो, वे प्रभु की मोज से। ये अजा अनाद्या स्वयं है, हर गिजन कहना चाहिए। आवागमन सम दुख दूजा है नहीं जग में कोई, इसके निवारण के लिए प्रभु भक्ति करनी चाहिए। जितने मनुष्य तन धारी है प्रभु भक्ति कर सकते सभी, अंतर व बाहर भक्ति कर घट पट हटाना चाहिए। गुरु जाप मानस ध्यान मानस कीजिए दृढ़ साध कर, इनका प्रथम अभ्यास कर श्रुत शुद्ध करना चाहिए। घटतम प्रकाश व शब्द पटत्रय जीव पर है छा रहे, कर दृष्टि अरु ध्वनि योग साधन ये हटाना चाहिए। इनके हटे माया हटेगी, प्रभु से होगी एकता, फिर द्वैतता नहीं कुछ रहेगी। अस मनन दृढ़ चाहिए। पाखंड अरु अहंकार तजि निष्कपट हो अरु दीन हो। <clears throat> सब कुछ समर्पण कर गुरु की सेवा करनी चाहिए। सतसंग नित अरु ध्यान नित रहिए करत संलग्न हो। व्यभिचार चोरी नशा हिंसा झूठ तजना चाहिए। सब संत मत सिद्धांत ये सब संत दृढ़ है कर दिए। इन अमल थिर सिद्धांत को दृढ़ याद रखना चाहिए। यह सार है सिद्धांत सबका सत्य गुरु को सेवना। मेही न हो कुछ यही बिना गुरु सेवा करनी चाहिए। श्री सद्गुरु की सार शिक्षा याद रखनी चाहिए। याचा भावार्थ आपण बघूया. <clears throat> परम आनंद देणाऱ्या अशा आत्मसाक्षात्कारी सद्गुरूंनी दिलेले शिक्षण जीवनाच्या प्रत्येक वाटेवर, प्रत्येक क्षणी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. तसेच अत्यंत आदरयुक्त मनोभावे त्यांच्यावर असीम श्रद्धा ठेवून गुरुभक्ती करायला पाहिजे.
त्यानंतर हा सर्व संसार एखाद्या मृगजळासारखा म्हणजेच सूर्याच्या किरणांनी कल्पात पाण्यावरचे जसे बदल असतात, म्हणजे सूर्यांचे किरण पाण्यावरती पडल्यानंतर जसे मृगजळासारखं ती एक कल्पना मात्र असतात, तशा मृगजळासारखं असून सर्व काही खोटं आणि नाशवान आहे. पाच विषयातील क्षणिक सुख सर्वदा दुःख देणारा आहे. म्हणून या क्षणिक सुख देणाऱ्या विषयावर आसक्त न होता त्यांना दूर लोटून आपले लक्ष फक्त ईश्वर भक्तीवर केंद्रित करायला पाहिजे. त्यानंतर परमाराध्य संत सद्गुरू महाराज सांगतात की जो भगवान परमात्मा इंद्रियांना ज्ञान न होणारा आहे, सर्व व्यापक म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडात व्यापलेला, समस्त प्रकृती मंडळाच्याही पलीकडे अपरिमित रूपाने व्यापलेला आहे, अशा अजन्मा अनादी अनंत अशा परमात्म्यावर आपण निर्मोही आणि निरपक्षपणे प्रेम करायला पाहिजे. ज्याप्रमाणे घट आकाश म्हणजे घडाच्या आतले आकाश आणि मठ आकाश म्हणजे घड्याच्या आतले आकाश, हे घराच्या आतले आकाश, मठ आकाश म्हणजे घराच्या आतले आकाश, हे दोन्ही महदाकाशाचे म्हणजेच मोठ्या आवरणरहित आकाशाचा अंश आहे. <coughs> घट आकाश म्हणजे आपल्या शरीरातलं आकाश आणि मठ आकाश म्हणजे हे शरीर ज्या घरात बसलेलं आहे आता सध्या, हे झालं मठाकाश. या दोन्ही महद आकाश, आता महद आकाश म्हणजे या घराच्या वरती जे आकाश आहे त्याला महद आकाश, म्हणजे या दोन्ही आवरणाच्या रहित आकाशाचा अंश आहे. त्याचप्रमाणे जीवात्मा हा परमात्म्याचा अभिन्न अंश आहे. म्हणजे ओम पूर्णमद पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
म्हणजे हा जो आहे, हा जीवात्मा जो आहे, हा त्या ईश्वराचाच एक अंश आहे. ज्याप्रमाणे एक समुद्रातलं पाणी किंवा एखाद्या तलावातलं पाणी, एक लोटा भरून पाणी जर घेतलं तर ते पाणी ते पाणीच असतं. म्हणजे तो त्या पाण्याचा एक अंश आहे. त्या अंश रूपात आपण त्या घड्यामध्ये पाणी घेतोय. त्याप्रमाणे तो ईश्वर जो आहे, त्या ईश्वराचा अंश हा प्रत्येक शरीरामध्ये बसलेला आहे. म्हणून पूर्णमद पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते. जर त्याच्यातला एक अंश घेतला तरी ते पूर्णच असतं. <clears throat> म्हणजे त्या पूर्णातून हे पूर्ण काढून जे शिल्लक उरतं ते पूर्णच असतं. म्हणजे त्या जलामधून आपण अंशरूपी जे जल घेतो घड्यामध्ये ते पूर्ण घेतो आणि ते पूर्ण घेतलं तरी ते बाकी शिल्लक पूर्णच राहतं. आणि शेवटी परत त्या घड्यातलं पाणी त्याच्यात टाकून दिल्यानंतरही ते पूर्ण जर त्याच्यात मिसळवलं तरी ते पूर्णच असतं. त्याप्रमाणे हा त्या ईश्वराचा अंश आहे. ह्या ईश्वराचा अंश या शरीराचं अवस्था पूर्ण झाल्यानंतर, ह्या शरीराचं आयुष्य संपल्यानंतर परत तो अंश त्याच्यामध्येच विलीन होतो. म्हणून तो श्लोक आहे, ओम पूर्णमद पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. म्हणून संत सद्गुरु महाराज म्हणतात की जीवात्मा प्रभु का अंश है, जस अंश नभ को देखिए. जे तो त्याचप्रमाणे जीवात्मा हा परमात्म्याचा अभिन्न अंश आहे. अभिन्न म्हणजे काय, तर त्या परमात्म्यापेक्षा भिन्न नसलेला असा अभिन्न अंश आहे. जसे घट आकाश व मट आकाश ही आवरणे हटवल्यानंतर फक्त महद आकाशच समजले जातं, अगदी त्याचप्रमाणे शरीररूपी आवरण हटवल्यानंतर जीवात्मा हा परमात्म्याचा अंश न समजता तो प्रत्यक्ष भगवान परमात्म्याचा अंश भगवान परमात्म्याचा समजला जातो. जड आणि चेतन या दोन्ही प्रकृतीची उत्पत्ती आणि लय त्या भगवान परमात्म्याच्या इच्छेनुसारच होत असतात. ये प्रकृतिद्वय उत्पत्ती लय होवे प्रभु की मोज से, ये अजा अनाद्या स्वयं है हरगिज न कहना चाहिए. म्हणजे काय, जड आणि चेतन या दोन्ही प्रकृतीची उत्पत्ती आणि लय त्या भगवान परमात्म्याच्या इच्छेनुसारच होत असतात. या दोन्ही प्रकृती उत्पत्ती विहान या अनाद्या आणि स्वतंत्र आहेत असं कदापि नाही समजायला पाहिजे. जन्म होणं आणि मरणं यासारखं दुसरं दुःख या संसारात कोणतंच नाही, किंवा या संसारात जन्म घेणं आणि मरणं हेच आपल्या दुःखाचं मुख्य कारण आहे.
आवागमन सम दुःख दूजा नहीं जग में कोई, इसके निवारण के लिए प्रभु भक्ती करनी चाहिए. या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून म्हणजे या दुःखातून जर आपल्याला सुटायचं असेल तर अत्यंत मनोभावे एकचित्ताने भगवान परमात्म्याची भक्ती करणे अत्यावश्यक आहे. मनुष्य शरीर रूपी वस्त्र धारण करणारे जेवढेही जीव या सृष्टीमध्ये आहेत तेवढे जीव त्या भगवान परमात्म्याची भक्ती करण्यासाठी अधिकारी आहेत. म्हणजे काय, जितने भी मनुष्य तन धारी है प्रभु भक्ति कर सकते सभी, अंतर व बाहर भक्ति कर घटपट हटाना चाहिए. अगोदर सगुण भक्ती करत करत निर्गुण भक्तीकडे वळून आपल्या शरीरामधील जीवात्म्यावर पडलेल्या मायारूपी तसेच अज्ञानरूपी अंधकाराच्या आवरणाला आपण हटवायला पाहिजे. मग हे जेवढे भी जीव आहेत, जितने भी मनुष्य तनधारी है प्रभु भक्ति कर सकते सभी, अंतर व बाहर भक्ति कर घटपट हटाना चाहिए. मग हे घटपट म्हणजे हे जे पडदे आहेत, पट म्हणजे पडदे, हे पडदे कसे हटवायला पाहिजे? तर गुरु जाप मानस ध्यान मानस कीजिए दृढ साध कर, इनका प्रथम अभ्यास कर श्रुत शुद्ध करना चाहिए. मग काय, तर गुरूंनी दिलेल्या मंत्राचा मानस जप, ज्या मानवदेह रूपात आपले सद्गुरू आपल्याला सद्गुरू भेटलेले आहेत, अशा सद्गुरूंचं मानसजप करत करत, म्हणजे आपण मानसजप करतो म्हणजे काय करतो, तर आपल्या आराध्य देवतेचं आवाहन करतो. जसं एखाद्या व्यक्तीला जर बोलवायचं असेल तर त्याच्या नावाने नाव घेऊन बोलावल्या जातं आणि नाव घेऊन बोलावल्यानंतर तो व्यक्ती तिथं प्रकट होतो, त्याचं सगुण रूप तिथं प्रकट होतं. तसं आपल्या आराध्य देवतेचं आपण नामरूपात जप करत करत त्याचं आवाहन करायचं आणि ते आवाहन केल्यानंतर, एकचित्तानं आवाहन केल्यानंतर ते सद्गुरू तिथं किंवा सद्गुरू किंवा आराध्य देव तिथं प्रकट व्हायला पाहिजे. आणि मग ते प्रकट होण्यासाठी काय, तर प्रकट झाल्यानंतर अशा सद्गुरूंचं सगुण ध्यान दृढतापूर्वक करणं आवश्यक असतं. अगोदर मानस जप आणि नंतर मानस ध्यानाचा अभ्यास आपण करून स्वतःला अंतर्बाह्य शुद्ध करायला पाहिजे. मानस जप करत करत मानस जप आणि नंतर मानस ध्यानाचा अभ्यास आपण करून स्वतःला अंतर्बाह्य शुद्ध करायला पाहिजे. आपल्या शरीरामध्ये जो जीवात्मा आहे त्यावर अंधकार, प्रकाश आणि शब्द या तिन्ही प्रकारचे आवरण चढलेले आहे. दृष्टीयोग आणि शब्दयोग या दोन साधना करत करत जीवात्म्यावर चढलेल्या तिन्ही आवरणांना आपण हटवायला पाहिजे. मग गुरुजप, गुरुजाप मानस ध्यान मानस कीजिए दृढ साध कर, इन का प्रथम अभ्यास कर श्रुत शुद्ध करना चाहिए. आपलं आंतरचित्त हे शुद्ध झाल्यानंतर घटतम प्रकाश व शब्द पटत्रय जीव पर है छार है, कर दृष्टी अरु ध्वनी योग साधन ये हटाना चाहिए. म्हणजे काय? घटपट त्रय, त्रय म्हणजे तीन, हे तीन प्रकारचे पडदे आहेत. तर कोणकोणते? अंधकार, दुसरा पडदा आहे प्रकाश आणि तिसरा पडदा आहे शब्दरूपी पडदा. हे अंधकार, प्रकाश आणि शब्द अशा तीन प्रकारचे पडदे हटवण्यासाठी गुरुजाप, मानस ध्यान आणि नंतर मग तिसरा आहे बिंदू ध्यान आणि बिंदू ध्यानानंतर मग आहे शब्द म्हणजे नादानुसंधान. अशा प्रकारचे तीन पडदे हटवायला पाहिजे. हे तिन्ही आवरणे हटल्यानंतर माया आपल्यापासून दूर होईल. इनके हटेगे माया हटेगी, प्रभु से होगी एकता, फिर द्वैतता नहीं कुछ रहेगी, असं मनन दृढ चाहिए. मग हे तिन्ही आवरणे हटवल्यानंतर माया आपल्यापासून दूर होईल आणि त्या जीवात्म्याची परमात्म्याशी एकता होईल, म्हणजे जीवात्मा परमात्म्यासोबत एकरूप होईल. मग जीवाला आणि परमात्मा यामध्ये कुठलाही लगाव नसेल किंवा द्वैत भाव नसेल, म्हणजे तो जीव आणि शिव हे एक होतील. आणि असाच दृढ विचार करत आपण त्या परमात्म्यावर अतूट विश्वास ठेवला पाहिजे. यासाठी आपण प्रत्येक दिवशी मग आता यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर सुरुवात कुठून करायची आहे? तर सत्संग नित अरु ध्यान नित रहिये करत संलग्न हो, व्याभिचार चोरी नशा हिंसा झूट तजना चाहिए. तर मग सुरुवात कशी करायची? तर यासाठी आपण प्रत्येक दिवशी सत्संग, ध्यानाभ्यास हा नित्य नियमाने करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी सत्संग आणि ध्यानाभ्यास करत करत ह्या साधना आपण करणं गरजेचं आहे. आणि मग ह्या साधना करण्यासाठी तर काय, पाखंड अरु अहंकार तजी निष्कपट हो अरु दीन हो, सब कुछ समर्पण कर गुरु की सेवा करनी चाहिए. मग पाखंड, आणि पंचमहापाप. पंचमहापाप म्हणजे काय? तर व्याभिचार, चोरी, नशा, हिंसा आणि झूट. व्याभिचार, चोरी, नशा, कुठलंही नशा किंवा मद्यपान, हिंसा, हिंसा म्हणजे कुठल्याही जीवाची हिंसा करणं, आणि चोरी आणि झूट, असत्य कथन करणं, या पाच पापापासून दूर राहून, किंवा पाखंड आणि अहंकार. पाखंड म्हणजे दिखावा करणं, नुसतं दिखावा करायचा, भक्ती कमी आणि फक्त समाजाला दाखवण्यासाठी, त्याला म्हणायचं पाखंड. घमंड सोडून कपटरहित, घमंड सोडून कपटरहित तसेच अतिशय विनम्र भावाने स्वतःला सद्गुरूंना पूर्णपणे समर्पित होऊन गुरुची सेवा तसेच भक्ती करणे अनिवार्य आहे. कोणताही दिखावा न करता अंतर्बाह्य निर्मळ आणि पवित्र मनाने अखंड मानसजप आणि मानस ध्यान करावे. तसेच पंचमहापाप म्हणजेच व्याभिचार, चोरी, नशा, हिंसा आणि असत्य भाषण यांना आपल्या जीवनातून दूर ठेवलं पाहिजे. या जगामध्ये जेवढे संत होऊन गेले किंवा जेवढेही संत आता या पृथ्वीवर आहेत, या सर्व संतांनी संतमतच्या सिद्धांताद्वारे हे नियम निश्चित करून ठेवलेले आहेत. या सर्व सिद्धांतांना प्रत्येक मानवाने नियमित स्मरण करून त्यानुसारच जीवन जगायला पाहिजे. सब संत मत सिद्धांत ये दृढ़ कर दिए, इन अमल अति सिद्धांत को दृढ़ याद रखना चाहिए. संत सद्गुरूंची सेवा करणे हा सर्व संतमत म्हणजे सिद्धांताचं सार आहे. म्हणजे संत सद्गुरू महर्षी मेंही महाराज सांगतात की सद्गुरूची सेवा केल्याशिवाय कोणतेही कर्म केले तर त्याचा कुठलाही विशेष लाभ होणार नाही. त्यासाठी सर्वात अगोदर सद्गुरूंना शरण जाऊन सद्गुरूंची सेवा करणं आवश्यक आहे. श्री सद्गुरू महाराज की जय.